G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सूर्यकांत कोरे. आम्ही लिंगायत मशानभूमीसाठी सातत्याने पाठपुरावा करीत होतो रा आणि मशानभूमी तुम्ही बघू शकतात, पहिली मशानभूमी आमची हितच होती, पण इथल्या काही शेतकऱ्यांनी अडवणूक केल्यामुळे आम्हाला दफनविधी करण्यास अडचण येत होती. आम्ही तहसीलदार साहेब असेल, कलेक्टर साहेब असतील, तहसील साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, ह्यांना सारखे सातत्याने पाठपुरवठा केला. रात्री आमची रात्री मयत झालेली आहे. आजूकसुद्धा विटंबना चालू आहे, मयत अजून हितच आहे. तरी आम्हाला शासनाने लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि आम्हाला हितच मशानभूमीत पुराला जागा द्यावी एवढी विनंती आहे. नाही तरी आम्ही इथून म हे मशा हे हलवणार, प्रेत हलवणार नाही. धन्यवाद.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
पण जो तुम्ही म्हणताय तो तुमच्या नावावर आहे का?
हां. आहे ना, निंबाळकरांच्या नावावर आहे.
हा,
हो, आहे आहे.
उतार आहे
फक्त
मग ती जागा
माझ्याकडे त्याचा.
त्याचं लोकेशन दुसरीकडे गेलं ती.
कोणाच्या ताब्यात आहे? ती जागा कोणाच्या ताब्यात?
आमच्या ताब्यात आहे इथं.
बा आमचा मोठा भाऊ त्याच्या ताब्यात आहे.
मग अडचण काय?
अडचण पण आता आ- ऐका, ते एकेचाळीस टाकल्यानंतर दोन एकोणऐंशी होते. हा, पण आता सध्या दोन अडोतीसच मोजताना तुम्ही, मग ती राहिलेलं कोणी मोजायचं?
दोन एकोणऐंशीचा उतारा आहे का?
हो आहे ना, दोन एकोणऐंशीचा तीनशे पंचवीसचा उतार आहे ना आमचा.
मग हे दोन्ही गट मोजल्यानंतर क्लिअर होईल ना, कमी भरताय का जास्त?
मग दोन्ही गट मोजाय तयार नाहीत ना, तो गट तिकडे दाखवते, त्याच्यामुळे ते तिकडे आम्हाला ते शेतकरी काय येऊन देते? त्या क्षेत्रात शेतकरी येऊन देते का आम्हाला तिकडं?
सहाशे छप्पन आहे तुमच्याच नावाने म्हणता ना, मग त्याला मोजायला कोण अडवेल?
हो, आमच्याच नावाने. अहो.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.
नमस्कार, माझं नाव संगीता चंद्रशेखर पखाले. मी कोरेगावची रहिवासी आहे. तर आमचा हा मोठा प्रश्न आहे लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीचा. बरेच दिवस झालं, अं, यापूर्वी दोन अं, मयत झाले होते, तर त्यांना इथं त्यांनी अं, अंत्यविधी करून न दिल्यामुळं त्यांना मळ्यात नेऊन त्यांचा अंत्यविधी करावा लागला. पण मला एक म्हणायचं आहे, त्यांना जमीन होती म्हणून त्यांनी मळ्यात नेऊन त्यांचा अंत्यविधी केला. पण हे अल्पसंख्याक समाज आहे, काहींकडे जमीन आहे, काहींकडे नाही. तर ज्यांना जमीन नाही अशांनी त्यांचा अंत्यविधी कुठं करायचा, हा एक मोठा प्रश्न आहे. बरं, आम्ही हक्कासाठी लढतोय. आमची शंभर दीडशे वर्षापासूनची इथं स्मशानभूमी आहे. माझे स्वतःचे सासरे, आजी सासू आणि माझे मिस्टर इथंच पुरलेले आहेत. मी जागा दाखवते. जे अ, इथले अ, स- अ, निंबाळकर म्हणून जे आहेत शेतकरी, ते आम्हाला त्यांनी अतिक्रमण केले आणि त्यांची श- शेती वहीत केली. तर मला एकच म्हणायचं आहे की मेलेल्या मड्यांवरती तुम्ही शेती करून असं काही करोडपती होणार आहात? जी आमची स्मशानभूमी आहे ती आम्हाला द्यावी, एवढीच आमची विनंती आहे. एखाद्याचे अ, जिवंत असताना हाल होतातच, परंतु तुम्ही मेल्यानंतरही तुम्ही त्यांची अवहेलना का करता? हे सगळं थांबवावं आणि आम्हाला आमच्या अ, लिंगायत समाजाच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमी म्हणून थोडीशी जागा देण्यात यावी, एवढीच आमची शासनाला नम्र विनंती आहे.
बसले त्यांना बोला, काय असेल त्यांना बोलायचं, त्यांना बोलायचं.
एवढं बी शंभर आणि दोनशे राहत नसते.
दीडशे आणि दोनशे नाही, लई आमचं बोलू नका तुम्ही.
दहा वर्षात झाली नाही. मी काय बरं का, आलं का लक्षात?
दीडशे आणि दोनशे काही नका म्हणून साहेबांना बोला काय असेल.
ते त्यांचं
अरे
मग दहा वाजता आली रात्री.
काय तुम्हाला त्यांना काय मत मागायचं मागू द्या.
आमचा काहीतरी तोडगा पाडा, ही गुराळ कवर चालणार?
आम्हाला हे पहा, आम्हाला काहीच नाही, आम्ही सरळ
हा, आम्ही
पण साहेब
सांगतो.
साहेबांना
तुम्ही म्हणलात वीस
उपयोग नाही ना.
तुमच्याशी बोलायची काही गरजच नाही आम्हाला.
गुंठे देतो, तुम्ही म्हणलात का वीस गुंठे देतो, निधी.
आमचं हे पहा एक.
जाऊ पुढे, जाऊ पुढे, जाऊ सगळे.
रस्ता तिथे.
मागचा अंत्यविधी कुठं केला होता? पोरं बसलेले मग अशी मला फोटोत कुठलं जागा दाखवत होता?
कमी भरेल ना सर, जास्त म्हणजे एकेचाळीस गुंठे जास्त भरल्यानंतर हे सगळे म्हणते एकेचाळीस आमचंच आहे.
मोजल्यानंतर क्लिअर होईल ना, तोपर्यंत तर तुम्हालाही माहित नाही ना किती भरताय.
हा मोजल्यानंतर क्लिअर होईल. मोजलं ते कसं झालंय आता, टेप वगैरे टाकून आम्ही नंबरे क्लिअर आहेत स्वतः.
तुमचं टेपनी मोजणं आणि सरकारी विभागाने मोजणं याच्यातले डिफरन्स असतो.
ऐका ऐका, नंबरे क्लिअर आहेत. नाही ना, मग सरकारी विभागाने फक्त तुम्ही काय करायचंय, मला एकच म्हणायचंय की तीनशे पंचवीस मला मोजून दिला ना, विषय संपला ना. मला हद्दनीची ती तीनशे पंचवीसची करून दिली की विषय संपला. तीनशे प नाही, टी एल आर तयार नाही, त्याप्रमाणे आम्ही मोजणी करणार नाही तुम्हाला.
टेलर तयार नाही म्हणतात. एकदा बोला ना साहेब काय ते.
कसं काय शेती होईल का नाही?
प्रत्येक माणूस नेला, कुणाला जागा नाही, कुणाला काय नाही.
इकडून वड आहे आणि हा एक सरकारी रस्ता. एक मिनिटात.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.